दाखव ना. ए, पिंटू भाऊ, प्रत्युत्तर पाहिजे आम्हाला, प्रत्युत्तर पाहिजे. विषय संपला. लय झालं काहीतरी आहे की नाही? किती अत्याचार करायचा तुम्ही, किती अत्याचार तुमचा, लय सहन केलं तुमचं.
काय केला काय केला काय नको का तिला धरायला असं सांगाय नको का? नालायक पोरगी. हा? आमची सरपंचाला निष्कारण त्याला मार दिला.
आमची सरपंच झाल्याशिवाय आम्ही बसणार नाही.
घेणं नाही आणि देणं नाही.
कुठं धरलंय कुठं नाही पा आम्हाला दाखवून द्या पाहिजे ना.
हा?
तुम्ही सगळेजण आहे ना सावलीला येऊन बोला.
कुठं इज्जत घेतली कुठं नाही ती.
हे ऊन आहे, सावलीला या.
सावलीला काय ऊन उन्हाची सवय, शेतकरी माणूस आम्ही, शेतकरी माणूस आहे, आम्हाला उन्हात सवय आहे.
बाबा थांब, बाबा थांबा, बाबा थांबा.
आम्ही उ- शेतकरी माणूस आहे, आम्हाला उन्हात सवय आहे.
तुम्ही तुम्ही सावलीला या, ऊन खूप आहे, सावलीला या, सावलीला इकडे.
काय म्हणून किती अत्याचार तुमचा, एक गोष्ट आहे का तुमची?
बाबा तुम्ही थांबा एक, बाबा तुम्ही एक, तुम्ही सावलीला या, शांत राहा, सावलीला
कशी धरली आम्हाला न्याय दिया पाहिजे.
कुठपर्यंत तुमची शांतता?
या इकडे.
मग काय तर लाल धरा, लाज मग लाज धरा काहीतरी.
पोरांना कशी काय आम्हाला लाज
हा, मग पुरवू द्या आम्हाला.
आम्हाला न्यायच पाहिजे.
थांबा, एक एकानी बोला.
आम्ही मागे सरणार नाही, विषय संपला.
बाबा तुम्ही थांबा बाजूला, महिलांना बोलू द्या, महिलांना बोलू द्या, हा महिलांना बोलू द्या.
नाही ना, आहे इथे. बोल आई, बोल तू, बोल तू.
कुठं धरला, कुठं काय केला, कुठं काय केला ते आम्हाला दाखवून द्या,
दाखवून द्या, दाखवून द्या.
कुठं पाहिजे आम्हाला?
तरच आम्ही इथून हलणार.
कुठं धरला कुठं उडाला ते आमचा लोक आम्हाला दाखवून द्या पाहिजे.
स्वतः माझा पोर आहे.
आमचा पोरे आहे, आम्हाला दाखवून द्या पाहिजे त्यांनी.
हा, नाही बोलत.
दाखवून द्या पाहिजे.
हा? हा, मग आम्हा आमच्या पाठी
पोरा चांगलाय काय
नाही. हा? खुशाली ना आता घेतले
अरे
आणि खुशाल पळून
आमच्या लेकांवर.
लय तुमचा
चालले.
हा?
अत्याचार लय झाला तुमचा, कुठपर्यंत सहन करायचं तुमचं?
मग
शांत बस रे बाळ्या, कुठपर्यंत ऐकायचं?
आदिवासी म्हणून आदिवासी तुम्ही आमच्या डोक्यावर चढलेत काय?
डोक्यावर चढले या.
ज्या याच तेवढा तुम्ही वडसून वैसून घेतलं आणि आम्हाला ठेवला मळ जाळ करून काय?
ते काय कळत नाही का सरकारला?
उघड्या आणलं आम्हाला पार उघड्या आणलंय.
काय कळत नाही का ते?
बाबा थांबा ना, महिलांना बोलू द्या, मग तुम्ही बोला.
बोलते ना, माझी आई बोलते ना.
तुम्हा- तुम्हाला पण बोलायला संधी भेटेल, दोन मिनिटं थांबा.
यांना लाज वाटायला पाहिजे का त्यांना यांना?
स्वतःचा पोर उडालीच होती तशी मठाली केली, लहानची मठाली आजपर्यंत कोणाचा नावाला नाही आणि आज हे
हा? बुलट गाडी ना कुत्री ना घेतले काय आमच्या लेकांवर?
इज्जत घेतले काय? हं?
हा? पांढरी ना तिला मग इथं थांबायला लागत होत.
थांबायचा होता तिना.
याने चार माणसात या इथं.
तिची बसकुंडी धरली तिने वाढली असती कुत्री ना. हा? तिला लाज वाटाय पाहिजे लांब तुंडी इथं थांबायला लागेल आमच्या इथं.
मग काय
हा?
काल गेली घेऊन पळून.
आमच्या काल घेऊन पाहिलं कुत्र्यासारखी. हा? आमचं लेक कुठं नसतं काय? हा?
कीर्तन द्यायला गेली ती का?
बिनलाजी.
मांडून बसाय गेली ती.
हा? आज आमच्या लेकांवर आदवच घेतली ती ना. हा? असं कसं तिचं बोलणं नाही आदवच घेणार?
अशी पळून गेली, मग काल गेली
इज्जत भरून दे
हा?
पळून, इज्जत भरून द्या माय पोराची.
म्हातारे सांग.
कुत्री आहे.
इज्जत भरल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हे काहीतरी काहीतरी याच्यावर तुम्हाला जर नसेल घेता येईल तर तसं सांगा, ते पण आमची तयारी आहे.
हा? त्यांना काढून दिला. हा,
काय म्हातारे?
या नाही त्या, या नाही त्या मावड इज्जत घालता आणि या करता त्या करता काय केलंय वाडीचांचा?
साहेबांना म्हणत जे याच्यावर तुम्हाला नसेल तर येतं, आम्हाला पुढे पण जाता येतं, एवढी पण आमची आहे.
जाता येते ना, आम्ही पुढे जाणार नाही. जा- गेल्याशिवाय काय राहतो काय आम्ही?
नातोंडा पतोंडा आज झाल्या माय लेकाला आणि आज त्याच्या इज्जत घेतले काय?
हा? मला काय म्हणायचे त्यांना आई त्याला बहिणी आई बहिणी नव्हत्या काय?
अरे दाखवून द्या भाऊ, दाखवून द्या.
दाखवून द्या मग काय.
तुम्ही आता शांत राहा, डॉक्टरांना बोलू द्या.
आम्हाला आता
काल शिव्या गाळ्या केल्या आणि म्हटले का तुझ्या ह्याच्यात काय घालू म्हणून आमचे म- मस्त गेले आदिवासी म्हणून ते गोळेगावमध्ये
कोण म्हटलं? कोण म्हणजे कोणा आरोप करताय तुम्ही?
अरविंद अरविंद ते म्हटले तुम्ही गोळेगावात या आणि तुमच्या काय घालून दाखवा कोण येतोय तुमच्या.
अरविंद मिडवई. अरविंद मिडवई कोण आहे ते? ग्रामपंचायत सदस्य आहे.
हा, ग्रामपंचायत सदस्य.
ते कशाला वरती आले होते?
वरती नाही, फोन करून बोलवून घेतलंय.
वरती नाही, फोन करून बोलावले
हा काय?
हा.
ते ओले जनके हे करायला तुम्ही.
तुमच्या गाडीत दम असेल तर या खाली म्हणून सांगितलं,
हा,
बर.
म्हणून पोरं गेली.
हम्म.
आणि आमचे इ- ते लाईटीचं ते विलेज नेलं तेव्हा ते पोरं म्हटली तुम्हाला निमा पैसे दिले ते आम्हाला निमा घेतले, आम्ही घेतले, मग तुम्ही का नाही घेतले, आमचं कशाला नेलं?
त्यांनी हा
याच्यावरून झालंय.
म्हणजे वरती ठाकरवाडीला जे हॅलोजन आले होते ते बी घेऊन गेले.
ते घेऊन गेले.
हा, ते पण घेऊन गेले.
आणि खाली हा,
तेव्हा पोरं म्हटली बा का नेतो नाही का? हम्म.
आणि त्याच्यावरून मग हे भांडणं
त्याच्यामुळं मग हे भांडणं झाले आणि तिथं आल्यामुळं मग हा त्यांची हे हाणामारी झाली आणि मग ते- त्याने आरोप घेतले का याने मला इज्जत लुटली असं तसं हे म्हटले इज्जत लुटली.
मुलीची इज्जत लुटली.
आता एवढे शंभर माणसं
हा, शंभर आणि कीर्तन चालू होतं.
आणि तिथं कीर्तन चालू होत, मग
हम्म.
हा, आया बहीण आहेत का नाही?
कीर्तनात कशी पोरं घेतली ती
नातवंड पतवंड आहे आम्हाला आता चालू
आम्हा आमची पोरांना नातोंड पतोंड झाले तर आजपर्यंत काय नाही, आज याची पुरीची इज्जत लुटली का?
आणि असे धंदे करतील काय? हा,
मग कशात नाही थांबले ते?
मग तिच्या बापाने आणि आईने थांबायला
आणि खबर नाही मारणार मग
आता सरकारचा
पाहिजे ना इथं.
मारणार ना मग
लगेच रिपोर्ट पाहिजे.
याची न्याय आम्हाला मिळलीच पाहिजे.
मग याची नाही आम्हाला मिळलीच पाहिजे.
त्याचं नाही मिळलंच पाहिजे. आणि
हा ना,
आता तुमच्या काय काय मागण्या आहेत?
आमची मागणी
आमचे दिवाबत्ती घेतले ना ते आम्हाला आमचे सरपंच आहेत का आम्हाला आदत पाहिजे. आमच्या गावासाठी त्यांनी लय केले आमच्या आमच्यासाठी आमच्या
आम्ही आमचा सरपंच आमच्या
आमच्या सरपंचाला
आम- आमच्या
गावालाच पाहिजे.
जर काय झालं तर आमच्या एवढं वाईट नाही.
आमच्या गावालाच पाहिजे.
आमच्या अख्खी गावकी एकीची.
आमच्या गावकीला एक सारखे समान आहे ते.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
तुम्ही पोलीस पोलीस स्टेशनला का आलात तुम्ही?
पोलीस स्टेशनला मग इज्जत घातली आमची, पोराची घेतली, मग आम्ही आलोय ना.
आमच्या पोरांना डायरेक्ट फोनवरती केस झाली.
बलच
कोणावर केस कोणावर केली?
आई बायका येणार.
हर्षल जाधव, सुभाष काळे.
गेली म्हटलं पुरावा पाहिजे ना आम्हाला.
आमच्या पोरांची इज्जत गेली पाहिजे.
मग?